मोठी बातमी, मनोज जरांगेंवर आणखीन एक गुन्हा दाखल, आतापर्यंत 5 एफआयआर दाखल. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या अडचणीत आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे, कारण जरांगे यांच्यावर आणखीन एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विना परवाना रॅली काढून जेसीबीने फुलं उधळल्याप्रकरणी बीडमध्ये मनोज जरांगे पाटील आणि इतर 12 जणांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे मागील 10 दिवसात जरांगे यांच्यावरचा हा तिसरा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांच्यावर आतापर्यंत एकूण 5 गुन्हे दाखल झालेले आहेत. मंगळवारी मनोज जरांगे यांनी बीड जिल्ह्याचा दौरा केला. दरम्यान त्यांच्या याच दौऱ्यात त्यांच्यावर पुन्हा एकदा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परवानगी नसताना देखील रॅली काढून जेसीबीने धोकादायक पद्धतीने फुलं उधळल्याप्रकरणी मनोज जरांगे यांच्यावर बीड शहरातील पेठ बीड पोलीस ठाणे आणि पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपळनेर आणि पेठबीडमध्ये मनोज जरांगे यांच्यासह इतर 12 जणांवर देखील नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज जरांगे पाटील हे काल बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून फुलं उधळून स्वागत करण्यात आलं, तर स्वागतासाठी मोठी गर्दी देखील जमवण्यात आली होती. धोकादायक पद्धतीने जेसीबीचा वापर केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल केल्याची माहिती बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.